जय शिवराय. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
जय शिवराय. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालीन बेसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आदिलशहांची आई. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोई नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात तितक्यात एक सरदार उठला. तो म्हणाला, हम लाएंगे शिवाजी को, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचे अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबारात, हा निघाला मोठा गुरमीत. त्याचे घोडदळ पायदळ, फौज फौज पाठ बळ लई भक्कम, अंगी दहा हत्तींच बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावच्या गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ आता? शिवबाचे काही खरे नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. तो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काही लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरकार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गणिमीला कसा ठेचावा, डोक्यात गणिमी गावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान खान बेभान, त्याला नाही कसली जाण, शिवाजी राजांच्या करामतीची आणि त्यास नाही जाण शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी छान शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियाना. आणि अशा ह्या शामियानात खान डौलत डुलत आला. सय्यद बडे त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगतीला महाला. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारतो. खान हाक मारतो हसरी, रोखून नजर गहरी, रोखून नजर गहरी. खानाने राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खान दाबी मानेला, कट्यारीचा वार त्याने केला, खरखर आवाज झाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वार फुकट गेला. खान गडबडला. इतक्यात इतक्यात महाराजांनी पोटात बीज ढकलला. वाघ नखांचा मारा केला. टरटर फाडले पोटाला, तडा गेला होता खानाला. अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने महाराजांनी शैतान अफजल खानाचा वध केला. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय शिवाजी, जय जिजाऊ.
शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा.